सोलापूर शहरात जीवन संपवण्याच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. दोन तरुणांनी आयुष्य संपवल्याची घटना रविवारी उघडकीस आली. वाढत्या मानसिक तणावामुळे तरुणांकडून थेट टोकाचं पाऊल उचललं. रविवारी सेटिंग कामगार sharadh jadhav वय अठ्ठावीस, राहणार महात्मा फुले झोपडपट्टी मुरारजी पेठ व ganesh gurubhatti वय चोवीस, राहणार शिवगंगानगर शेळगी या तरुणांनी जीवन संपवलं. घरची परिस्थिती अत्यंत हलाखीची असलेल्या किराणा दुकानात काम करणाऱ्या ganesh gurubhatti यानं घरात आयुष्य संपवलं. ही घटना शेळगी भागात शिवगंगा नगरात शनिवारी मध्यरात्री अकरा वाजता उघडकीस आली. गणेश हा एका किराणा दुकानात काम करायचा, तर त्याचे आईवडील दोघेही चायनीज गाडीवर रात्री उशिरापर्यंत कामाला जातात. शनिवारी रात्री अकरा वाजता वडील हे कामावरून घरी आल्यानंतर ही घटना उघडकीस आली. माहिती मिळताच पोलीस हवालदार राहुल वाघमारे हे घटनास्थळी पोहोचून त्यांनी मृतदेह येथील शासकीय रुग्णालयात रविवारी पहाटे दाखल केला असता त्याला मृत घोषित केले.